आज आपण महाराणी व इतर कथा या कथासंग्रहातील पुढील कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे मांजरीची पिल्ले. मांजरीची पिल्ले ही कथा संपूर्ण सत्यकथा आहे. विशिष्ट संस्कारांनी मने हळूवार झाली म्हणजे माणसे जी वागणूक करतील त्याचे कारण देऊन समर्थन करता येत नाही. मानवी मन हे एक कोडेच आहे. अशा वास्तव चित्रणात ते आणखी अधिक गूढ होते. हे बघा मऊ कताय, पाडलं पाडलं, छान की नाही? एके दिवशी घरी येताच मिनीने एक लहान मांजराचे पिल्लू मजपुढे धरले. किती गोजीरवाणे! पांढरेशुभ्र, पिंजारलेल्या कापसासारखे मऊ मऊ केस, घारे घारे डोळे. मियाव मियाव करीत ते तिच्या हातून सुटण्यासाठी धडपड करीत होते. आगाशांच्या आजोबांनी दिलंय, आपल्या घरी लायनालाय ते. दुपारी मिनी आपल्या आईबरोबर आगाशांच्या घरी गेली होती. तेथे तिने ते पाहिले आणि घरी नेण्याचा हट्टच धरला. आगाशांच्या आजोबांनी मोठ्या आनंदाने ते तिला देऊन टाकले. इतकेच नव्हे तर उपरण्यात गुंडाळून तिच्याबरोबर येऊन घरी आणून सोडलेदेखील. कशं छान अय! बशीतून दूध पितं अन उली मालतं. किती छान टुणकन अशी. पण आई म्हणते पलत आगाशांना दिऊन टाकायचं. न्हाऊ दे नाई ते. आगाशांचे आजोबा पण म्हणाले, ल्हाऊ दे हो. माझ्या पांघरुणात कसं छान झोपतंय. आणि ते मांजराचं पिल्लू घरातच राहिले. बशीतनं दूध पिऊन आणि मिनीच्या पांघरुणात झोपून वाढलं. पहिल्यानं किडे, नंतर झुरळं आणि नंतर उंदीर मारू लागलं. आळीतील घरांच्या छपरावर फिरू लागलं आणि जेवणाच्या वेळी दूध-भातासाठी नेमकं येऊ लागलं. ती मांजरी आहे असे कळून येताच तिचे नाव निमी असे ठेवण्यात आले. मिनीला चिडवण्यासाठीच ते नाव तिच्या आईने सुचविले. पण तिला ते आवडले. निमी मोठी झाली आणि घरात राहीनाशी झाली. चहाच्या वेळी दुपारी दुधासाठी कडमडे. जेवणाच्या वेळी दूधभातासाठी हजर राही आणि अशीच केव्हातरी दिसे. आणि बोक्याची जा-येही आमच्या छपरावरून जास्तच सुरू झाली. काही दिवसांनी म्याव, गुर्र गुर्र यांनी रात्रीची आमची झोपमोड व्हायला लागली. आणखी काही दिवस गेले. निमीची चपळाई कमी झाली आणि ती घरात निवाऱ्याच्या जागा शोधू लागली. एक बोका अलीकडे आमच्या छपरावरून फार जाऊ येऊ लागला होता. कधीकधी तो घरातून हिंडून जाई. कोणीतरी त्याला हुसकावून लावी आणि सावधपणे तो निसटून पळून जाई. त्याचा रंग पिवळा होता. वाघासारखे अंगावर पट्टे होते. त्याचा जबडा रुंद होता. दिसायलाही मोठा क्रूर दिसे. अंगणातील पाठभिंतीवर बसून तो सर्व घरात नीट न्याहाळून वारंवार पाही. कोणी हुसकावून दिल्याशिवाय जात नसे.
एके दिवशी मिनी धावत सांगत आली, आई, आपल्या निमीला पिल्लं झालीत. माळवंचीवरती ठेवलीयेत तिनं. चल की बघायला. आपण त्या पिल्लांना हात लावू नये बरं, नाही तर मांजरी त्या पिल्लांना पाजणार नाही, मिनीच्या आईने तिला सांगितले. पण मिनी वारंवार जाऊन त्या नवजात जीवांना पाहून आल्याशिवाय राहत नसे. दोन पिल्ले आहेत. अगदी लहान आहेत. डोळे अजून उघडले नाहीत. पांढरी आहेत, पण त्यावर पिवळे डाग आहेत. बघ की कशी म्याव म्याव करतायत, इत्यादी वर्णने तिने चालू केली. दुसरे दिवशी मिनी येऊन सांगू लागली, एकच पिल्लू आहे गं आई, दुसरं कुठं गेलं की? मांजरी आपल्या पिल्लांची सात ठिकाणी जागा बदलते. तिनंच कुठंतरी नेऊन ठेवलं असेल, आईने म्हणले. पण दुसरे पिल्लू पुन्हा दिसलेच नाही. एक पिल्लू निमीनं तर कणगीमागे, फडताळावर, वळचणीखाली, कडब्याआड, सरपणामध्ये असे लपवून वाढवले. आणि हळूहळू ते सगळ्या घरात फिरूही लागले. मिनी त्याला खेळवण्यात मोठी रंगून जाई. रबराचा लहान चेंडू त्याच्यापुढे फेकला म्हणजे ते धरायला धावे. टेबलक्लॉथला धरून लोंबकाळे. घडवंचीवरील वळकट्यांवरती चढून उड्या मारी. एके दिवशी दुपारी व्हरांड्यात असे आम्ही बोलत बसलो होतो. ते पिल्लूही तेथे खेळत होते. मांजरी चहाच्या वेळी दूध पिऊन शिकारीला निघून गेली होती. अंगणातील पाठभिंतीवर तो बोका केव्हा येऊन बसला ह्याकडे आमच्या कोणाचेच लक्ष नव्हते. पाहता पाहता त्याने येऊन त्या पिल्लावर झडप घातली आणि त्याला तोंडात धरून छपरावर उडी मारली. त्याच्या मागं धावण्याचाही काही उपयोग झाला नाही. तो सापडला नाही. शोध करत पलीकडच्या एका घरात परसात झाडाखाली ते पिल्लू मरून पडल्याचे दिसून आले. आम्हा सर्वांना फार वाईट वाटले. मिनीच्या आईला अतिशय वाईट वाटले. मिनीने तर त्या बोक्याची एक प्रकारे भीतीच घेतली. संध्याकाळी निमी येऊन म्याव म्याव अशा केविलवाण्या हाका मारीत सगळ्या घरात हिंडू लागली. दूधभात तिने खाल्ला नाही. कितीतरी दिवस ती सारखी घरच्या कोपऱ्यात सगळीकडे शोधत म्याव म्याव अशा आर्त हाका मारीत आपल्या पिल्लाला बोलवीत होती. काही दिवस तो पिवळा बोका पुन्हा दिसला नाही. पण एके दिवशी खोलीत माझ्यापाशी बसलेली निमी त्वेषाने अंगणात धावत गेली. तिच्या मागोमाग जाऊन पाहिले तर तो बोका भिंतीवरून छपरावर उडी मारून पळून जाताना दिसला. नंतर बहुधा निमी घरात नसताना तो त्या भिंतीवर येऊन बसे. मिनी त्याला पाहताच ओरडे, तो बघा आला मेला. आणि मग कुणीतरी त्याला मारायला धावताच तो उडी मारून पळून जाई. काही महिने गेले. मिनी पास होऊन वरच्या वर्गात गेली. तिच्या मामाने पेढ्यासाठी खवा पाठवला होता. त्यातला पहिल्याने तिने निमीला दिला. त्यावेळी तो बोका भिंतीवर बसलेला होता. मिनीचे सहज लक्ष गेले आणि ती ओरडायला लागली, तो बघा आला मेला. पण ती काठी आणायला आत गेली इतक्यात निमी उडी टाकून भिंतीवर त्याच्याजवळ गेली आणि ती दोघेही पसार झाली.
काही दिवसांनी मांजरांची भांडणे छपरावर पुन्हा सुरू झाली. म्याव, गुर्र गुर्र यांनी रात्री आमची झोपमोड होऊ लागली. आणखी काही दिवस गेले. निमी पुन्हा आळसावलेली दिसू लागली. आता ती निवाऱ्याच्या जागा शोधण्याऐवजी घरातल्या माणसांच्या भोवतीभोवती राहू लागली. बहुतेक ती माझ्या बैठकीतच असे. लहानपणी ती माझ्या टेबलावर, बुकशेल्फखाली आणि फाईल्सच्या कपाटांमध्ये कडमडत असे. आता मोठेपणी ती कोचावर स्वस्थ पडून राहू लागली. मिनीची आई मला मिश्कीलपणे म्हणाली, निमी ह्या खेपेला तुमच्याकडून करून घेणार बरं का बाळंतपण. आणि एक दिवशी मी कपाटाचे दार उघडले तो खरंच ती आपल्या दोन पिल्लांसह त्या फाईल्सच्या आतमध्ये बसली होती. दार उघडताच ती उडी टाकून बाहेर गेली. कपाटाचे दार मी नेहमी बंद करत नसे. पुष्कळदा ते नुसतेच पुढे केलेले असे. वारंवार फाईल्स काढण्यासाठी उघडावे लागे. बंद असतानाही आत हवा भरपूर खेळण्याची सोय होती. किती वेळ ती आत होती कोण जाणे. फाईल हलकेच वरच्या कप्प्यात ठेवून मला खालचा कप्पा तिच्या पिल्लांसाठी रिकामा करावा लागला आणि दार पुढे करून ठेवावे लागले. दोन्ही पिल्ले अगदी पांढरीशुभ्र लोण्यासारखी होती. एकाच्या कपाळावर गंधासारखा पिवळा डाग होता आणि दुसऱ्याच्या गळ्याखाली पायांमधून पोटापर्यंत काळी रेघ होती. निमीने आपली पिल्ले दुसरीकडे हलवलीच नाहीत. तिथेच ती दिवसेंदिवस वाढू लागली. डोळे उघडून हळूहळू फिरू लागली. मियाव मियाव करू लागली. निमीला ती पिल्ले पाहून कितीतरी आनंद झाला. पण तिसरेच दिवशी तिने त्या बोक्याला भिंतीवर पाहिले आणि ती घाबरून ओरडली, तो बघा आला मेला. आणि नंतर कपाटाचे दार बंद ठेवण्याची दक्षता आम्ही घेऊ लागलो. निमी बाहेरून आली म्हणजे तिच्यासाठी ते उघडायचे आणि ती गेली म्हणजे बंद करायचे. हे एक आगाऊ कामच झाले. तो बोका रोज अनेक वेळा येऊ लागला आणि सगळ्या घरात सावधपणे चाहूल घेत फिरू लागला. दिसला की सर्वांनी त्याला मारायला धावायचे आणि त्याने निसटून पळून जायचे, असे चाललेच होते. एकदा तर तो त्या कपाटाजवळ कोचावर बसलेला आढळला. सुदैवाने दार बंद होते आणि पिल्ले आत सुरक्षित होती. पुन्हा तो बोका आलेला दिसला की त्याला गोळी घालायची असे मी ठरवले. हा विचार मी मिनीच्या आईला सांगितला, पण तिने त्याला कसून विरोध केला. पिल्लांना वाचवायला याशिवाय दुसरा मार्ग नाही असे मी तिला पुष्कळ प्रकारे समजावले, पण तिने म्हणले, मांजर मारण्यासारखं दुसरं पाप नाही. पापपुण्याचे काय असेल ते असेल, पण मी आपली शॉटगन भरून ठेवली आणि तिचा उपयोग करण्याचा प्रसंगही लगेचच आला. दुपारची वेळ. मिनी शाळेला गेली होती. तिची आई नुकतेच काम संपवून पलंगावर येऊन बसली होती. मी बाहेर जाण्यासाठी कपडे करीत होतो. इतक्यात समोर कोणी नाही असे पाहून तो बोका चोर पावलांनी बैठकीत शिरू लागला.
मी लगेच आपली बंदूक त्यावर रोखली आणि ती आता झाडणार इतक्यात मिनीच्या आईने मला मागे ओढले. नेम हुकला. बोका सावध होऊन पळाला आणि मिनीच्या आईने म्हणले, शपथ आहे तुम्हाला, मांजर माराल तर. बरीच बोलाचाली झाली. रुसणे, रागावणे, रडणे, समजावणे झाले. पण शेवटी पुन्हा मांजरावर बंदूक चालवणार नाही असे मी तिला वचन दिले. काही दिवस तो बोका दिसला नाही. पण पिल्लांना मात्र आम्ही डोळ्यात तेल घालून जपायचे ठरवले. ती पिल्ले मोठी झाली तशी कपाटात राहीनात. घर फिरण्यासाठी धावू, धडपडू लागली. बैठकीचे दार बंद करावे आणि तिथे त्यांना खेळू द्यावे. आपण समोर नसताना कपाटात बंद करून ठेवावे असे चालविले. निमी एखादा उंदीर धरून आणून त्यांच्यापुढे टाकी. त्यांच्या हातून निसटून तो पळू लागला म्हणजे झडप घालून पुन्हा पकडून आणि. असे चाले. ती बाहेर जाऊ लागली की तिच्या मागोमाग जाण्यासाठी ती धावत. पुन्हा तो बोका येऊ लागला. सावधपणे न्याहाळू लागला. चोरपावली फिरू लागला. हिंस्र वास घेऊ लागला. याचा काहीतरी प्रतिकार करणे भागच होते. आपण दबा धरून बसावे आणि एकदा त्याला चांगली अद्दल घडवावी असे मनात आणले आणि संधीही लगेचच आली. असाच संध्याकाळी तो चोरपावलांनी घरात फिरत असताना एकदम धावून जाऊन मी त्याला काठी मारली. भिंतीवर झेप घेत असताना त्याला वर्मी लागली आणि तो अंगणात बेशुद्ध पडला. त्याचा तो रुंद जबडा, निळे डोळे, मस्त शरीर आणि क्रूर मुद्रा जवळून पाहता आली. मिनी खेळायला गेली होती. तिची आई देवाला गेली होती. मी पाणी आणून त्याच्या तोंडावर ओतले. तो सावध होण्याचे चिन्हच दिसेना. मार चांगलाच वर्मी लागला होता. काही असो, तो मरू नये असे वाटू लागले. त्याला उचलून दाराबाहेर ठेवले. त्याच्यावर पुष्कळसे पाणी ओतले. वारा घातला. सुचले ते उपाय केले. अर्ध्या तासाने तो चलनवलन करू लागला. बरे वाटले. हा आता मरत नाही अशी खात्री होऊन मी बाहेर निघून गेलो. तो मेला असता तर? याची हुरहूर मात्र मनाला लागून राहिली. परत आलो तेव्हा तो ठेवल्या ठिकाणी नव्हता. पुन्हा तो आपल्या घरात येणार नाही ही अपेक्षा मात्र फोल ठरली. काही दिवसांनी तो पुन्हा आलाच. तेच सावधपणे न्याहाळणे, चोरपावलांनी फिरणे, हिंस्रपणे वास घेणे. एके दिवशी रात्री आम्ही जेवायला बसलो असताना पिल्लांचे आर्त ओरडणे कानावर पडले. निमी बाहेर गेली हे मी पाहिले होतं. पिल्ले असलेल्या कपाटाचे दार तर उघडे नाही ना हे पाहायला मिनीला सांगितलं. मिनीने परत येऊन सांगितलं, उघडे होते पण मी बंद करून आले. पण त्या केविलवाण्या ओरडण्याने माझे मन अस्वस्थ झाले होते. जेवण आटोपताच मी बैठकीत जाऊन लाईट लावला आणि कपाटाचे दार उघडले. तोच तो बोका उडी टाकून पळून गेला. माझ्या पोटात धस्स झाले. पाहिले तर दोन्ही पिल्लांच्या माना चावून टाकलेल्या होत्या. ती पांढरीशुभ्र गोजीरवाणी पिल्ले रक्ताने माखली होती. मला ते दृश्य पाहवेना. गड्याला बोलवून मी ताबडतोब ती उचलून न्यायला सांगितले. बोका कपाटात शिरल्यानंतर मिनीने जाऊन दार लावले. त्यामुळे त्या बिचाऱ्यांना पळून जाऊन जीव वाचवणेही अशक्य झाले.
मला अतोनात वाईट वाटले. दुसरे दिवशी निमी म्याव म्याव अशा केविलवाण्या हाका मारीत घरात हिंडू लागली. पुन्हा पुन्हा त्या रिकाम्या कपाटात येऊन शोधू लागली आणि दीनवाणे सर्वांच्या चेहऱ्यांकडे पाहू लागली. भ्यालेल्या मिनीचा चेहरा अगदी गोरामोरा असा पाहून तिच्या आईला तिची काळजी वाटू लागली. पण मिनी लवकरच सगळे विसरून हसू खेळू लागली. माझ्या मनाला मात्र चांगलाच चटका लागून राहिला. मांजरीच्या पिल्लांचे संरक्षण आपण करू जाणण्यात आपली चूक तर झाली नाही? मारलेल्या बोक्याला आपण पुन्हा वाचवण्याची खटपट केली ती का? आपली अहिंस्र वृत्तीच दोन वेळा हिंसेला कारण झाली का? आपले कुठे चुकले? आणखी काही दिवसांनी निमी आपले दुःख विसरून जाईल. पुन्हा बोक्यामागे धावत जाईल. पुन्हा तिला पिल्ले होतील. पुन्हा त्याच बोक्यापासून त्याचे रक्षण कसे करावे ही विवंचना उभी राहील. दिवसानुदिवस मी विचार करत राहिलो. निमीला कुठेतरी दूर नेऊन सोडून द्यावे, तिच्या पिल्लांची जबाबदारी निसर्गावर सोपवून मोकळे व्हावे, हा एकच उपाय माझे मन मला सारखे सुचवीत राहिले. मिनीच्या आईला तो मी सांगितला. तिला तो पटेना. सहवासाने तिलाही त्या मांजरीचा लळा लागला होता. निमी होतीही तशी गुणी आणि गोंडस. दुपट्याचे कपाट उघडे असले तरी ती कशातही तोंड घालत नसे. अगदी विश्वासाने घरात वावरे. उंदीर तर ती आल्यापासून कधी घरात दिसलाच नाही. मिनीला नकळत आमचीही भाषा झाली. ती शाळेतून आली की निमी शेपूट फुगवून तिच्या पायाला अंग घासल्याशिवाय कधीही राहत नसे. सकाळी ती उठण्यापूर्वी तिच्या पायाशी पांघरुणात बसून राही आणि चहाच्या वेळी दूध मिळेपर्यंत तिच्या मागे मागे फिरत राही. ती दिसली नाही तर मिनी लगेच अस्वस्थ होई आणि म्हणे, आई, निमी कुठं दिसत नाही गं? एके दिवशी आम्ही आपला निश्चय अंमलात आणला. ऑफिसच्या शिपायाने तिला दूर गावाबाहेर नेऊन सोडले आणि परस्पर तो आपल्या घरी गेला. तिला नेताना मिनीच्या आईच्या डोळ्यातून घळघळ अश्रुधारा वाहिल्या. मिनीने शाळेतून येताच विचारलं, निमी कुठं आहे गं आई? आई काहीच बोलली नाही. दुसरे दिवशी ती शेजारीपाजारी शोधून आली. आज येईल, उद्या येईल या आशेवर ती राहिली. मिनीच्या बालहट्टाने निमी आमच्या घरात आली ती जीवनाच्या तत्त्वज्ञानाचा काही धडा देण्यासाठीच का? आपल्या रोमारोमात भिनलेल्या अहिंसेने आपल्या हातून जे शेवटी करवले ती हिंसा तर नाही? आपले चुकले का? का बरोबर आहे? कोडे उलगडले नाही म्हणजे कालांतराने आपण त्याचा नाद सोडून देतो, पण मनाची हुरहूर शिल्लकच राहते.